वाचकून तसं नका खा जाऊन फोटो काढून जाऊ घाणाच्या काय चव खरकाट लागलेला तीन हा.
शुभ मित्रांनो.
कसं करतो तू? समजायला मकाचा कवळा आणायचा एक. आता पाणी दिलं कापा यायची नाही कोणी.
जाऊ दे बाहेर होतो पाहिजे.
नका इथं राख नाही कोणी आज.
शुभ सकाळ, thank you दादांना.
काय बघत नाही त्याच्याकडे काय वाट वाटा.
शुभ सकाळ मित्रांनो. Thank you. Like done करा, कमेंट करा, सबस्क्राईबर करा आपल्या चॅनल दादांना. नवीनच लाईक करा. Thank you. जेवण करा बरोबर केलं.
गाडी पण येणार बा.
नाही.
पुढं पाच.
राम राम. Thank you दादांना राम राम. जय शिवराय, जय शंभूराजे, जय जिजाऊ.
हे भाताचे.
डन करा, लाईक डन करा. द्या तुरीची भाजी का खाते भाकर.
उरक, उरक, पाचशे झालं माझं, उरक. लावायची.
Thank you दादांना, पटापटा सपोर्ट करा आपल्या चॅनलवर. कुठून कुठून बोलत आहे तुम्ही ते सांगा. लाईक डन करा.
काय भाकर खातोय, मला काय कळलं? कशाला वाल्या तरी भाकरी आणि एक पाच मिनिटं भाकर आहे. कवा झालं मिळतंय ना? भाकर बघत आणि मोबाईल बघत काय सवय तुला? मला तरी पाणी घेतलं. कशाला वाल्या तरी नीट घ्यायचं ते.
यार दोन टाइम म्हणजे कशी गोळी ती सांगतानाच लागा गोळ्याला. गोळ्या वेगळे वेगळे आहेत मला.
काय.
राम राम, शुभ सकाळ, thank you. तर पटापटा सपोर्ट करा चॅनलला आपल्या. दुपार झाली, शुभ दुपार, thank you दादांना. लाईक डन करा पटापटा. तुमचं सरसे स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर दादांना तुमचं. आई ही आई ती मोठं एक गोळी वेगळीच आहे यार ती.
तुला पाणी किती का समजू?
हा.
बोल ना, हातात हातात हातात. बोला, बोला. तुला टकुऱ्या.
टोपी कुठं ठेवली रे?
फक्त गोष्टी काय हिथं नाही. माझ्या बरं हातात हातात. चढत नाही ना. कसं कसं तोडायचं आणि काय करायचं?
कुठे आहे म्हणली टोपी?
काय ती काय इथं दुकान लावायची काय की? तुझ्या बापा गेली
लाईक डन करा मित्रांनो. शुभ दुपार. Thank you. चला पटापटा सपोर्ट करा चॅनलवर. आपण शेतात चाललो दादांना. चला कुठून कुठून बोलत आहेत ते सांगा फक्त कमेंट मध्ये. मी जामखेड मिथून बोलतोय दादांनो. लाईक डन करा. पहिले राजेवाडी जामखेड चॅनल सबस्क्राईबर करा. कोण असेल तर नवीन सांगा. खुरप कुठे आहे?
कुठं नाही ना, हाताने काढायचे.
हा हा तर नाही निघायच ती का बात.
ती गेली लावायच्या मध्ये.
ओके, ते खुरप आहे. तुला एक घेतलं.
काय? तुझं आवडतं ते काढायचं, पोरगं आवडतं ते. बाहेर लावायला नाहीत ना पैसे आपल्याला. वेळ वाकडं काढून करून काढून.
लाईक डन करा मित्रांनो. शेतात चालू आहे बघा पुढच्या कॅमेराने आता. चला आता इकडे शेळ्यांकडे आलो तर आमच्या शेळ्यांना कसं मी खायला टाकलंय. इकडे आपल्या घराचं काम होत चाललेलं आहे. तर मित्रांनो कमेंट टाका पटा. चॅनल असेल तर सांगा पटापटा कुठून कुठून तुम्ही रामकृष्णाजी तुम्ही कुठून बोलत आहे ते सांगा. Thank you दादा. उभा राहिला खायला आणलं त्याला आता.
लाईक डन करा. शुभ दुपार. Thank you दादांना. सपोर्ट करा आपल्या चॅनलवर. चला पटापटा. कोण नवीन आले असेल तर सांगा, पटापटा पटापटा पटा लाईक डन करा. Thank you दादांनो. कुठून कुठून बोलत आहेत, पटापटा सपोर्ट करा आपल्या चॅनलवर. चला, thank you. चला पटापटा सपोर्ट करा आपल्या चॅनलवर. Thank you. चला, शेतात कसं मस्त वातावरण आहे. टकाटक. नारळ किती आले दादा नाव आमच्या इथं. नारळाला नारळ किती आलेत. Thank you. चला पटापटा लाईक डन करा. नारळाचं झाड आहेत आमच्या इथं. इकडं मस्त वातावरण आहे. इकडं आंब्याचं झाड आहे. इकडे एक आपलं आंब्याचं झाड आहे. आंब्याला किती तवर आलाय दादांना, बघितलं का? आंबा मोहरला काय बारकायला बारकायला काही राहिल्यात ना. चला शेतात चालत चालत चाल पटापटा. इकडे कांदे लावलेत दादांना. चला. चला शेतात निवांत. लाईक डन करा, पटापटा सपोर्ट करा. Thank you. Ramakrishna Hari, Ramakrishna Hari. दादांना कमेंट टाका, लाईक डन करा, सपोर्ट करा चॅनलवर. Thank you दादांना. चला पटापटा सपोर्ट करा चॅनलवर. गहू गव्हाची कंपनी अशी. लाईक डन करा, पटापटा सपोर्ट करा. Thank you.
Thank you दादांनो. कुठून बोलत आहेस? सहर्ष स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. शुभ दुपार. Thank you. चला शेतात चालूया, मस्तपैकी वातावरण आहे. टकाटक लाईक डन करा मित्रांनो. शुभ सकाळ.